पाहुण्यांचं आगत स्वागत या निमित्ताने या ठिकाणी होत आहे.
जरा क्लोज क्लोज, हा जरा जवळ, जरा जवळ.
एक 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 थांबा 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 थांबा, एक मिनिट, थोडी मागे.
धन्यवाद. वयाची 75री साजरी करताना गेला महिना दीड महिना मी त्यांच्या सतत सोबत आहे आणि एकंदर त्यांच्या अगोदरची जन्मापासूनची पार्श्वभूमी माहिती करून घेताना मी ठामपणाने एक गोष्ट सांगू शकतो की आज जो त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय, चंद्रकांत पाटणकर यांच्या चेहऱ्यावर, हा आनंद त्यांच्या जन्मापासून आजपर्यंत टिकून आहे. चांगल्या घरात जन्म झाला. आज जरी वहिनीने या ठिकाणी गाणं म्हणाल्या असल्या तरी संसाराला सुद्धा सुरेल संगीताची साथच मिळाली त्यांना. त्यांची कुटुंबीय म्हणजे मुलगा, सुनबाई, नातवंड आणि दोन्ही मुली, जावई, हा सर्व परिवार मला माहिती करून घेताना पाटणकर साहेब हे आज कृतार्थ आहेत, कारण आपण चांगलं आयुष्य आनंदात जगलोय आणि त्याचबरोबर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे म्हणून आज सर्व त्यांची मंडळी आज उत्साहामध्ये आपल्या सर्वांचं आगत स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आपल्या समोर आहेत. मी पाटणकर साहेबांच्याबद्दल जास्त बोलणार नाही, परंतु दोन गोष्टी प्रामुख्याने मला सांगायच्या आहेत की तीन कुटुंब त्यांची आहेत, म्हणजे घरचं कुटुंब सोडल्यानंतर पूर्ण तीन कुटुंब अशी आहेत. एक कुटुंब त्यांचं आमचं मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई, म्हणजे विजय कदम आणि माझ्या सोबतीला ते 1990च्या आसपास आम्ही एकत्र आलो. आज 35 वर्ष आम्ही एकत्र आहोत. आणि त्यानिमित्तानं पाटणकर साहेबांचा निर्भीडपणा, त्यांनी जे लेखन केलं ते सडेतोड केलं आणि त्याचे तीन खंड, तीन पुस्तकं प्रकाशित झाली. पहिलं पुस्तक झालं पत्रपंढरी भाग 1, ते सन्माननीय शिवसेनेचे मुलुख मैदान तोप म्हणून ज्यांचा उल्लेख व्हायचा कामगार नेते दत्ताजी साळवी साहेबांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं होतं. दुसऱ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्याला मी साक्षीदार आहे. तर पत्रपंढरी भाग 2 हे नुसतं पाटणकर साहेबांनी बाळासाहेबांना पत्र पाठवलं, सन्माननीय बाळासाहेबांना पत्र पाठवलं की असं असं पुस्तक माझं तयार आहे आणि तुमच्या हस्ते प्रकाशन करण्याची इच्छा आहे. बाळासाहेबांनी तिकडे बोलून घेतलं मातोश्रीवर. ते दुसरं, आणि आज साहेबांच्या हस्ते आणि देसाई साहेबांच्या तिसऱ्या पत्रपंढरी भाग 3चं प्रकाशन होत आहे. आमच्या संस्थेच्या कुठल्याही कार्यक्रमात पाटणकर साहेब गैरहजर राहिलेच नाही. पडेल ते काम केलं. आम्ही स्टेजवरची माणसं किंवा माईक हातात घेऊन बोलणारी माणसं, परंतु समोर माणसं अशी काही लागतात की ती कार्यक्रमाला अधिकाधिक पुढे घेऊन जाणारी लागतात. त्याच्यातले पाटणकर साहेब.
संघात आल्यानंतर कोषाध्यक्षाकडे 100 रुपये द्यायचे आणि नंतरच संस्थेच्या बाहेर पडायचं, हा त्यांनी कटाक्षाने एक हे नियम पाळला. आणि पत्रलेखन कसं करावं, निर्भीडपणानं करावं, हे अनेक पत्रलेखक त्यांच्या पत्रातून ती वाचून या गोष्टी शिकले. हा त्यांचं एक कुटुंब झालं. दुसरं कुटुंब शिवसेना, हे चार अक्षरी जो मंत्र आहे तो मी सातत्यानं पाहिलंय की निर्भीडपणानं त्यांनी जो प्रश्न आला त्याच्यावर उत्तर लिहिलंच त्यांनी, आणि म्हणून बाळासाहेबांनी त्याचं प्रकाशन जे केलं त्याचं कारण ते आहे. हा झाला तो एक भाग, परंतु त्याच्या पुढे जाऊन एका निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतः एक पत्र टाईप केलं, निवडणूक होती आणि या माहीम दादरच्या परिसरात, शिवाजी पार्कच्या परिसरात फार मोठे मोठे दिग्गज कलावंत राहत होते, म्हणजे यशवंत देव, सुधीर फडके, द्वारकानाथ संझगिरी असे 17-18 जणांच्या घरी ते स्वतः गेले, त्यांनी त्यांच्या सह्या घेतल्या, ते पत्र छापलं पुन्हा सह्यांचं, आणि त्यावेळी जे कोण उमेदवार होते निवडणुकीला त्यांना मतदान करा अशा प्रकारचा त्यांनी प्रचार केला. प्रत्येक घरात ते पत्र स्वखर्चाने वाटलं त्यांनी. शिवसेनेशी ते त्यांची नाळ जन्मापासूनची आहे, ते आमच्या आता पत्रपंढरी भाग 3 मध्ये तर तुम्हाला लक्षात येईलच. आणि तिसरं कुटुंब असं आहे की तुमचा जो दैवज्ञ समाज आहे, नाना शंकर शेठ हे त्यांचं दैवत आहे. म्हणजे मला त्यांनी एक दोन वेळा आंदोलनासाठी घेऊनच गेले, प्रत्येक आंदोलनात सहभागी झाले. संस्था असतील तिथे नानांची मोठी फ्रेम लागली पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. वर्तमानपत्रातून तर सातत्यानं त्यांच्याबद्दल लिहिलं, म्हणजे विद्यापीठाला नाव द्या, अगदी त्या मुंबई सेंट्रलला त्याला नाव द्यायला पाहिजे, त्यांनी पत्रव्यवहार केला, वर्तमानपत्रातून छापून आणलं. सातत्यानं तो एक ध्यास घेतलेला, नाना शंकर शेठ यांचा ध्यास घेतलेला माणूस, त्यांचा मोठेपण त्यांनी ओळखलंय आणि म्हणूनच त्यांच्याकडून हे काम घडलंय. मित्रांनो, मी अधिक वेळ घेणार नाही, कारण मीच हे कार्यक्रम पत्रिका लिहिली आहे आणि म्हणून 2 ते 3 मिनिट याच्यावर पुढे कोणी जायचं नाही असा दंडक मी मला घालून घेतल्यानंतर तुम्ही आपोआप तो पाळणार आहात. मी अधिक वेळ न घेता मी माझ्या मराठी वृत्तपत्र लेखक संघाच्या वतीनं 75 झाली आहे, आम्हाला 100ला यायचं आहे तुमच्या, आणि 100ला येताना तुम्ही याच उत्साहात, याच आनंदात, अगदी ठणठणीत, डॉक्टरकडे एकही पैसा न देता अगदी चांगल्या तब्येतीत राहा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, तुमच्या धन्यवाद किती मानायचे आम्ही. तुम्ही स्वतः एवढ्या वेगळ्या वेळेत ह्या आमच्या शिवसैनिकासाठी वेळ काढला आहे. माझा ऊर भरून आलाय खरं तर. आज आपण मातोश्रीवर आहात, नगरसेवक निवडून आणायचे आहेत, दोन बाबांची युती झाली आहे, शिवसेनेचा भगवा महानगरपालिकेवर फडकवायचा आहे, याच्यासाठी तुम्ही एवढा वेळ देऊन सुद्धा आज इकडे उपस्थित राहिला, त्याच्यावर खूप खूप धन्यवाद. माझा पत्रपंढरी भाग 3 याचा आज उद्घाटन आपल्या हस्ते होणार आहे. मी कृपया आयोजकांना विनंती करतो, या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे.
या भाऊ पुढे ना भाऊ.
बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो, कृपया जवळ यायचं.
ते त्यांना बोलतात, ते त्यांना बोलतात.
या ठिकाणी आमचे नगरसेवक प्रकाश आयरे या ठिकाणी आलेले आहेत, कृपया त्यांना विनंती पुढे यावं. धन्यवाद भाऊ.
ये रवींद्र पुढे ना, रवींद्र.
चंद्रकांत पाटणकर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त माझी पत्रपंढरी भाग 3 या ग्रंथात चंद्रकांत पाटणकर यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी मान्यवरांनी लिहिलेले लेख आहेत. समाजातील प्रश्न परखडपणे वृत्तपत्रामधून पाटणकर यांनी लिहिलेले आहेत. पाटणकर यांना ज्या संस्थांनी सन्मानित केले त्या कार्यक्रमाचे फोटो या ग्रंथामध्ये आहेत. त्यांना सन्मानाने प्रदान करण्यात आलेली प्रशस्तीपत्र, मानपत्र, पाटणकर यांच्या वाटचालीविषयी मनोगत आणि त्यांची मुलाखत या पत्रपंढरीमध्ये आहेत.
जरा भाऊ ते असं भाऊ दाखवा ते. भाऊ.
पाटणकर जरा जवळ या.
भाऊ जरा दाखवा भाऊ आता.
पंडित साहेब जरा पुढे व्हा आपण. आता फोटो पूर्ण झालाय.
एक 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 मिनिट काका, थोडी मागे थांबा एक मिनिट, प्लीज वेट. थांबा थांबा एक मिनिट. हा. ओके.
थोडं मागे गेलं.
थांबा थांबा, मला घेऊ द्या, नंतर तुम्ही घ्या. बरोबर सेटिंग करा.
थोडं क्लोज या, आणखी क्लोज.
काका थोडी मागे या, मागे या.
थोडंसं थोडंसं.
धन्यवाद.
काका
हे बाळा, असं तोंड इकडे कर ना बाळा.
नको नको, थोडी काका मागे. Okay sir, thank you. एक मिनिट.
यानंतर मी जयदीप कात्रे आणि सोनल याला विनंती करीन, कृपया आमदारांना सन्मानित या ठिकाणी करायचं.
एक मिनिट, एक मिनिट सर.
सर सर इकडे या ना. शिवाजी
यानंतर नाना शंकर शेठचे प्रतिष्ठान, नाना शंकर शेठ प्रतिष्ठानाचे अध्यक्ष सुरेंद्रभाऊ शंकर शेठ यांचा सत्कार होईल.
हा, आता फोटो घ्या सर, फोटो घ्या.
थांबा एक minute, wait wait, एक one second sir, one second please, come come close. हां, एक मिनिट थांबा, तसा थांबा. Okay, thank you.
Patankar यांना सन्मानित करतायत,
साहेब इकडे साहेब.
शुभेच्छा देत आहेत.
आएंगे सामने देंगे, सामने देंगे उनको.
ओके, हां, thank you. आपण ते गुच्छ ते त्यांना घ्यायचं आहे.
यानंतर शिवसेनेचे उपनेते माजी महापौर मिलिंद वैद्य यांचा सत्कार होईल.
तेच, एक मिनिट, पुढे या. मागे राहू नका, फोटो येत नाही.
मिलिंद वैद्य या ठिकाणी सन्मानित होतील. मी जयदीप ठाकरे यांना विनंती करतो, कृपया त्यांनी. धन्यवाद.
एक मिनिट.
अनिल भाऊ सत्कार करताय सत्कार मूर्तींचा. यानंतर आमचे माजी महापौर महादेवजी देवळे यांचा सन्मानित होतील.
जरा क्लोज आता. Thank you.
Marathi वृत्तपत्र लेखक संघ मुंबई, दैवत समाजोन्नती परिषद, नामदार नाना शंकरशेठ प्रतिष्ठान आणि दैवज्ञ हितवर्धक समाज दादर या संस्थांच्या वतीनं या ठिकाणी ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक आणि ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत पाटणकर यांच्या अमृत महोत्सवी
हो गया.
वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक मानपत्र दिलेलं आहे. त्यांना त्यांचं वाचन या ठिकाणी करतोय. आदरणीय शिवसेना नेते खासदार अनिल भाऊ देसाई यांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी मी मानपत्राचं वाचन करतोय. आदरणीय श्री Chandrakant Waman Patankar, मानवाच्या जीवनातला अमृत कर्तृत्वाचा आणि समाजाशी जोडलेल्या नात्यांचा अमृतकाळ. Chandrakant Waman Patankar साहेब, 29 नोव्हेंबर 2025 हा दिवस केवळ तुमच्यासाठी एक वयाचा टप्पा पार करण्याचा क्षण नाही, तर तुमच्यासारख्या प्रेरणादायी समाजसेवकाच्या जीवनाचा उत्सव साजरा करण्याचा सुवर्णक्षण आहे. या 75 वर्षाच्या जीवन प्रवासात तुम्ही विचार, कला, शिक्षण, समाज, माणुसकी आणि लेखन यांचे वैभवशाली सचित मिळवले आहे. तुमच्या विचारांचा आणि कार्याचा हा अमूल्य ठेवा समाजासाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे. समाजातील अस्वस्थ करणाऱ्या विषयांवर तुम्ही निर्भीडपणे आणि निर्भयपणे लिहिले. आयुष्याची तब्बल 50 वर्ष तुमची लेखणी मुंबईतील सर्व दैनिकातून संपादकीय पानांवर पत्रलेखनाच्या माध्यमातून लेखणीच्या तेजाने तळपत आहे.
यातून तुमच्या लेखनातील स्पष्ट वक्तेपणा, संतुलित विचार आणि विवेकशील दृष्टिकोन दिसून येतो. ज्यांनी देव पाहिले ते संत झाले आणि ज्यांनी बाळासाहेबांना पाहिले ते भाग्यवंत झाले. पाटणकर साहेब, अनेक प्रलोभने दूर सारत एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून तुम्ही बाळासाहेबांचा आदेश मानत तुम्ही स्वाभिमानाने एक कट्टर शिवसैनिक म्हणून जगलात. अर्थात यासाठी शिवसेना हा चार अक्षरी महामंत्र तुम्ही हृदयात कोरून ठेवला आहात. शिवसेना म्हणजे काय, तर मराठी अस्मितेचे धगधगते तेज. शिवसेना म्हणजे मराठी माणसाच्या हक्कासाठी लढा. हे विचार तुम्ही परिपूर्ण आत्मसात केल्यामुळे न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड ही आपल्या लेखणीची दिशा सर्वांनाच प्रभावित करणारी ठरली. वयाच्या 75 कोणाची भीडभाडा न ठेवता आपली लेखणी तळपत आहे. पाटणकरजी, आपण अमृत महोत्सव साजरा करीत आहात, ही गोष्ट आमच्या दृष्टीने भाग्याची आहे. आम्ही आपल्या शतकोत्तर जीवन प्रवासाला हार्दिक शुभेच्छा देतो. आज हे मानपत्र प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. सामाजिक कर्तृत्वाचा सुवर्ण महोत्सव आणि वयाचा अमृत महोत्सव असा अपूर्व योग लाभलेल्या चंद्रकांत पाटणकर साहेब, तुम्हाला मनापासून अभिवादन. मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई, दैवज्ञ समाजोन्नती परिषद, नामदार नाना शंकर शेठ प्रतिष्ठान आणि दैवज्ञ हितवर्धक समाज दादर असं हे मान.
जसं वृत्तपत्र लेखक संघातर्फे सन्मान चिन्ह देण्यात आलं, तसंच मगाशी मालुसरे साहेबांनी सांगितले त्यांचं तिसरं कुटुंब दैवज्ञ प्रतिष्ठा, दैवज्ञांची पगडी आहे.
एक मिनट, फटाक करो, ओके मत बोलना.
मी बाकीच्या मंडळींना विनंती करतो की हा कार्यक्रम
साहेब, हॅलो साहेब, या.
आजच्या या अमृत महोत्सवानिमित्त बरेचसे शिवसैनिक, ज्येष्ठ
एक मिनिट आहे, एक मिनिट सोबत.
सगळे समोर बघा जरा.
शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे एक मान्यवर म्हणून आमचे आजच्या या सभागृहातले सर्वात तरुण
थांबा एक मिनिट.
हो गया, हो गया क्या?
शिवसैनिक जे आहेत महादेवजी देवळे, वय वर्ष 87.
म्हणेन, या पवित्र भूमीवरती एक बाळ जन्मला, या पवित्र भूमीवरती एक बाळ जन्मला. बाळानं जन्म घेतला, बाळाला पाहून कुटुंबियांना फार मोठा आनंद झाला. बाळाला पाहून कुटुंबियांना फार मोठा आनंद झाला आणि तोच त्यांच्या जन्माचा दिवस आज सूर्यकिरणाने प्रखरतेने उजळला. म्हणून अहो वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी तुम्हाला, आनंदाने मानून घ्यावे स्वतःच्या पवित्र अंतःकरणाला. आई जगदंबा तुळजा भवानी उदंड आयुष्य देवो तुम्हाला, तुमचा भविष्य काळ उज्ज्वल होणारा, तुमचा भविष्य काळ उज्ज्वल होणारा. याच माझ्या सर्व कुटुंबियांच्या वतीनं आणि ते सर्व मान्यवरांच्या वतीनं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना या ठिकाणी आलेल्यांना विनंती आहे की या ठिकाणी आता आपले सन्माननीय खासदार अनिल भाऊ देसाई हे शुभेच्छा या ठिकाणी पाटणकर साहेबांना देतील. आणि मध्ये कोणी जरा प्लीज सर्वांना विनंती आहे की आपण नंतर त्यांना भेटायचं आहे.